रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला नाशिकच्या Manmad मध्ये उत्साहात सुरुवात झाली आहे. मध्यरात्री 12 वाजताच्या ठोक्याला सार्वजनिक शिवप्रेमींनी उत्सव समितीच्या अध्यक्षा अंजुमताई कांदे तसंच आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. शिवरायांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींचा जनसागर इथे लोटला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय हा जयघोष आणि फटाक्यांची आतिषबाजी यावेळेला पाहायला मिळाली. ढोलताशांच्या आणि डीजेच्या तालावरती तरुणाई थिरकतानाही दिसली. यंदा शिवजयंती उत्सव समितीच्या महिला अध्यक्ष असल्यानं महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. सकाळी 10 वाजता विविध पथकं जिवंत देखाव्यांसह शिवरायांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. आज सकाळपासून या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.